पुढचा प्रश्न असा आहे की जर तुम्हाला संदेश द्यायचा आहे एक लोकांसाठी, तर तो संदेश काय राहणार? हा प्लीज. का बरं? मला नाही, कारण मला असं वाटतं की हे सर्व कार्यकर्ता लोकांना एन्जॉय करवता. मला असं वाटतं की मी आज त्यांना एन्जॉय करवेल. हे सर्व वाटून घ्या.
ओम साईराम विक्की बाबा.
अरे गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, राम राम मंडळी. माझं नाव Chinmay Suryawanshi आहे. Welcome back to our series मी आणि माझा कार्यकर्ता. आज मी आलो आहे Netaji Ground Ganesh Mandal इथे, जिथे आपण कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहे. आणि यांची एक खासियत आहे, हे सर्व एकच शाळेमध्ये शिकलेले आहे, म्हणून जेव्हा आपण यांच्यासोबत कॉन्व्हर्जेशन करू त्याशी शाळेचे किस्से पण विचारू. तर चला मग मंडळी, Netaji Ground मंडळाचे लोक खूप उत्साहित दिसत आहे, तर मी पण एक्सायटेड आहे तुमचं प्रश्नाचे उत्तर ऐकायला. तर पहिला प्रश्न असा आहे की मला तुमच्या मंडळाबद्दल थोडंफार जाणून घ्यायचं आहे, तर थोडक्यात तुम्ही सांगू शकता?
असं आहे की आमचं मंडळ 2010पासनं जे कॉलेज शाळेमध्ये विद्यार्थी आमचे मित्र कंपनी होते, 2000 जैनपासनं, जैन सिनियर कॉलेजपासनं किंवा शाळेपासनं आम्ही 2010पासनं तर 2020पर्यंतचे जेवढे मित्र कंपनी होतो की फ्री टाईममध्ये आम्ही ग्राउंडला येऊन बसायचो.
हम्म.
ग्राउंडला येऊन बसल्यानंतर आमची जी संकल्पना झाली की आपण काहीतरी सामाजिक कार्य प्लस संस्कृती कशी जपता येईल, त्यासाठी आपल्याला काय करता येईल.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या एरियात नेताजी ग्राउंडवरती आपण बसतो, म्हणून नेताजी ग्राउंड सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाची स्थापना करायची.
हम्म.
आमचे संस्थापक आणि अध्यक्ष कुणाल भाऊ यांनी संकल्पना मांडली आणि सगळ्या सदस्यांनी त्यांना होकार दिला. आणि अशातच सगळ्यांच्या होकाराहोकारातच मागच्या वर्षी आमचं पहिलं वर्ष होतं, त्या पहिल्या वर्षातच आम्ही जो कार्यक्रम केले, सामाजिक कार्य केलं, जसं आम्ही शेवटच्या दिवशी वृद्धाश्रमाला जे जे साहित्य लागणार होतं ते साहित्य केलं आणि लहान मुलांसाठी खेळ वगैरे, त्यानंतर महिलांसाठी खेळ होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रमही राबवला. बरेच कार्यक्रम आम्ही लास्ट इयरला राबवले. त्यामुळं कॉलनी परिसरातील लोकांनाही वाटायला लागलं की कुठंतरी हे विद्यार्थी, सगळे विद्यार्थी आणि मुलं जमून काहीतरी आपले परिसरात सांस्कृतिक कार्यक्रम प्लस आपले हिंदू सण कसे चांगल्या पद्धतीने साजरा होतील याविषयी कॉलनी परिसरातल्या लोकांनाही वाटू लागलं आणि त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स देणं चालू केला आणि ते पण आज आमच्यात मिसळून हे वर्ष कसं आपलं जोरात साजरा होईल त्यामध्ये आम्हाला पूर्ण आता कॉलनी परिसरातली मदत होते. तुम्ही आता बघताय गेल्या 3 दिवसापासनं जेव्हापासनं गणपतीचं आगमन झालं तेव्हापासनं कॉलनीच्या परिसरातील लोक आम्हाला विविध कार्यक्रम काय आहे बुवा आता 10 दिवसामध्ये, पण <laughs> पावसाने थोडासा खेळ केला, ते 2 दिवस आमचे थोडेसे वाया गेले.
बरोबर. हां हां.
अतिउत्साही मुलांचाही उत्साह एवढा होता. आज पण तुम्ही बघितलं असेल आजचा कार्यक्रम आमचा डान्स कॉम्पिटिशन आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन अतिशय जास्तीत जास्त खूप संख्येने इथं लोक उपस्थित होते, भक्तगण उपस्थित होते आणि भरपूर लोकांनी पार्टिसिपेट केलं.
आजचा कार्यक्रम. बरोबर.
लहान मुलांनी चांगले चांगले नृत्य सादर केले. त्यानंतर कराटेचे फायदे काय ते एका मुलीने आपल्याला इथं करून दाखवले.
तुमचं उत्तर खूप चांगलं होतं, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही एक्सप्लेन केलं की तुम्ही कसे जमले वगैरे. पण पहिल्या वर्षाचा अनुभव कसा होता तुमचा?
पहिला वर्षाचा अनुभव सांगायला गेलं तर आम्ही जेव्हा विचार केला, ही संकल्पना आमच्या संस्थापकांनी आमच्या समोर मांडली त्यावेळेस आम्ही विचार केला, आम्हाला थोडंसं अवघड वाटत होतं, पण तुम्हालाही माहिती आहे बाप्पाच्या दरबारी आणि बाप्पाचं नाव घेतल्यानंतर आपोआप सगळे कार्यक्रम सुरळीत होता आणि जसं सगळ्या लोकांचा प्रतिसाद मिळाला त्याच्यामुळं आमचे सगळं कार्य शुभ झाले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने झाले.
बरोबर बरोबर. आजकाल कोणाला टाईम भेटत नाही, तुम्ही सर्व एकच शाळेमध्ये राहून सर्व एकत्रित येणं हे इम्पॉसिबल आहे, पण तुम्ही त्यांना पॉसिबल केलं, हे कसं काय शक्य आहे मला सांगा तुम्ही. मला असं वाटतंय तुम्हीच नका सांगू, सांगा.
हे जे आमचे जे सगळे मुलं आहेत ही सगळी आम्ही बालपणापासून एकत्र आहेत. आमच्या सुखादुःखात सगळ्या गोष्टींना आम्ही सोबत आहे. आम्ही ज्या दिवशी ठरवलं, आमचा मित्र आहे कुणाल माले यांनी ही संकल्पना आणली की आम्हाला आपल्याला गणपती इथे बसवायचा आहे. आम्ही याच्या पहिले जैन चौकात शिवजयंती करत असतो, पण यावर मागच्या वर्षी आम्ही ठरवलं की गणपती बसवायचा आहे. सुरुवात आम्ही तर काय सगळे एका सगळे लोक हातावर काम करतात, कुणी पोरं काय करतात, कुणी कामावर जातं, एक सगळे मिळून एक बॅचेस ज्या तयार झाल्या आहेत आमच्या, सुंदर असं काम आम्ही करतोय. एक महत्त्वाचा विषय असा, आम्ही हा मोठा का तो लहान याच्यात फरक बघत नाही. जो आहे तो आम्हाला सगळा समान आहे, त्याच्यामुळेच आम्ही सगळे एकत्र आहे. हो, आज आम्ही नंदुरबारहून धुळ्याला मूर्ती आणतोय म्हणजे काहीतरी आहे का नाही.
बरोबर.
आज जिल्ह्यामध्ये आमच्यासारख्या मूर्तीचं रूपच नाही आहे, कुठेच नाही आहे जिल्ह्याभरामध्ये.
नाही नाही, मी बघितलंय.
इतकी सुंदर मूर्ती आमच्याकडे आज आहे.
खरंच यांची मूर्ती एवढी आकर्षित करते लोकांना की तुम्ही एकदा बघणार तर तुम्ही तुमची नजर त्या मूर्तीकडनं हटणारच नाही. तर मला पुन्हा इथे प्रत्येक जण कुणाल महालेचं नाव घेतोय, तर कुणाल महाले कोण आहे हा बघू. कुणाल महाले कोण आहे तुमच्यामधून? घ्या हो, आता दोन उत्तर तुम्ही पण द्या. तुम्हाला कसं काय टाइम भेटतो की एवढं सर्व मॅनेज वगैरे करायला?
आता आम्ही जे आमचे मित्र आहे, आमचे सहकारी, आम्ही रोज दिवसभराचा एक थकवा काढायला मनसोक्त चर्चा करायला आम्ही संध्याकाळी सगळ्या गोष्टीतून टाईम काढून संध्याकाळी आम्ही सगळे मित्र बसतो.
हां,
मग अशी चर्चा निघाली की बाबा आपण काय करायचं, मग त्या हिशोबाने आम्ही एक गणपतीच्या एक 5-6 महिन्यापासून आधीपासून आम्ही रोज संध्याकाळी 2-3 तास आम्ही टाईम देत राहतो. आणि गणपती बाप्पाच्या कृपेने सगळे मुलं आम्हाला मंडळासाठी वेळ देतात.
बरोबर.
मग आम्ही त्या प्रकारे आम्ही हे सगळं घडवून आणतो.
मूर्ती बघायला गेले तर सर्वात पहिली नजर मूर्तीवर कोणाची गेली की यार ही खूप चांगली मूर्ती, आकर्षित मूर्ती आहे, लोकांना खूप आवडेल, असा कोण आहे म्हणजे?
आमच्या मंडळातले सगळे पदाधिकारी आम्ही एक 2-3 मार्चला नंदुरबारला आम्ही आमचे जे मूर्तिकार आहे नारायण आबा वाघ यांच्या कारखान्यावर आम्ही गेलो. तेव्हा आम्ही सगळे आमच्या मंडळातले सगळे सहकारी म्हणजे आम्ही 25-30 जण सगळे होतो.
बरोबर.
तेव्हा आम्ही एक त्यांना आमची जी आम्हाला जी आधी मूर्ती आवडली होती एक मागच्या वर्षीची 2024ची, ती आम्ही त्यांना दाखवली की बाबा आम्हाला अशी अशी मूर्ती हवी.
हम्म, हम्म,
तर ते आम्हाला बोलले होते की बाबा तुम्ही हे बनवू नका, मी तुम्हाला काहीतरी उत्कृष्ट असं बनवून देईल.
हम्म.
म्हणून मग हे जे काय आहे ते असं काही कोणाला वैयक्तिक आवडलेलं नाही. म्हणून मग आम्ही त्यांनी आम्हाला रिद्धी सिद्धी गणपती बाप्पाने रिद्धी सिद्धीची थीम सांगितलेली होती.
सिद्धी. हां हां.
तर मग त्या हिशोबाने आम्हाला सगळ्या मुलांना ते आवडलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्या गोष्टीला आम्ही होकार दिला.
हम्म.
आणि मग ते आज याचं स्वरूप समोर उभं आहे आपल्या.
बरोबर बरोबर. नाही नाही, ही आयडिया आतापर्यंत मला असं वाटतंय की कोणीच केली नसणार धुळ्यामध्ये, किंवा मला कुठेच नाही बघितलं, मी तरी बघितलं नाहीये.
कोणी नाही केलेली नाही
मूर्तीची नजर काढून घेतो. तर पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्यामध्ये सर्वात फनी पर्सन कोण आहे, जो जेव्हा पण येतो तेव्हा हसवत राहतो?
आमच्यात. हा हा बघा.
आता बोला.
असं आमच्याकडे फनी म्हणजे अँटिक जे गोष्ट सांगतो ना तुम्हाला, अँटिक असे पीस आहेत आमच्याकडे. तुम्हाला कुठे कुठे आम्ही जोडू शकतो त्यांना, तर तुम्ही सांगा, आम्ही त्यांना जोडून देऊ. आमच्याकडे सागरवाणी म्हणून आहे, घ्या त्यांच्याकडे एकदा कॅमेरा फिरवा, तिकडे बघा सागरवाणी म्हणून आहेत.
कुठे सागर वाणी, कुठे सागर भाऊ? इकडे या.
अतिशय अतिशय ही जी व्यक्ती आहे ना,
सागर भाऊ.
हे बघा, तो आमचा मित्र आहे, अतिशय सुंदर, मनाने प्रेमळ आहे. काही ना काही कुठे जिथे एकदम वातावरण खूप आता दूषित झालंय बुवा, तर त्याला आपण काय करू शकतो हे या मित्राकडून आम्ही शिकलेलो आहे. त्यानंतर यश सोनार म्हणून आहे आमच्याकडे, काय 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 करून द्या बुवा, असं काहीतरी वेगळं काहीतरी करायचं बुवा, मग यश सोनारला घेतो. असे आहेत आमच्याकडे बरेच लोक आहेत. तर
आणि तर नंतरचा प्रश्न असा आहे, पहिल्या वर्षी मंडळ सुरू करताना किती लोक होते आणि आता किती लोक आहे?
पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही मंडळ सुरू केलं होतं तेव्हा एक 50-60 मुलं होतो आम्ही. पण नंतर हळूहळू लहान 4-5 वर्ष लहान मुलंही आम्हाला जोडत गेले. म्हणजे आमच्याहून लहान जे 4-5 वर्ष बॅचची लहान आहे आणि आमचे धनंजय दादा आहेत, आमच्याहून सगळ्यात मोठी बॅच एक 4-5 वर्ष मोठी दीपेश दादा आहेत,
बरोबर. धनंजय दादाकडे पण दाखवून द्या. दीपेश भाऊ.
दीपेश भाऊ आहेत, खुशाल भाऊ आहेत, हे आमच्याहून 5-6 वर्ष मोठे आहेत. हे असे सगळे जोडत जोडत आता आम्ही कमीत कमी 200-250 च्या वरच संख्या आमची झालेली आहे.
आणि सगळ्यात पहिली बॅच कोणती आहे आता इथे, आता प्रेझेंट आहे ती कोण आहे 2007चं?
2007 भाऊ खुशाल दादा 2007.
दादा नमस्कार. एवढं चांगलं आहे की यार तुम्हाला टाइम भेटतो एकत्रित. आत्ताच्या क्षणाला कोणाला टाइम भेटत नाही, पण एवढं चांगलं आहे तुमची एकी बघून मला खूप बरं वाटलं. मला असं वाटतंय तुमच्या मित्रताला काय बोलतो मी, नाही नाही सलाम नाही रे हो. नजर नाही लागायला पाहिजे.
25-24ची सुद्धा बॅच आता आम्हाला जॉईन झालेली आहे.
2024ची बॅच.
24 म्हणजे आता जे 10वीला आहे 2024ला 25ला पासआउट झालेले ते सुद्धा मुलं आता यायला लागले आहेत.
बरोबर.
मानस बदाने सगळ्यात लहान तो आहे ना आपला, तो नाही.
ओके, बरोबर. जर
त्यामुळे दिवसेंदिवस संख्या वाढत जाईल. पुढच्या वर्षी 500 प्लस आमचा.
<laughs> एवढं चांगलं. पुढचा प्रश्न असा आहे की जर तुम्हाला संदेश द्यायचा आहे एक लोकांसाठी तर तो संदेश काय राहणार?
Unity is our power.
आम्ही आम्ही जे जेवढे आम्ही जितकी मित्र जे
कुठे हा बोला बोला.
आम्ही जेवढेही मित्र इथं जमलेलो आहेत, हो, आमच्या कोणाच्याही संकट आलं तर प्रत्येकजण जो कोणी असतो तो आमच्या इथे पहिले येतो. असं नाही की तुझ्यावर आले आम्ही येणार नाही भाऊ, अशातला ये नाही, आम्ही सगळे एकच आहोत आणि इथून पुढे पण एक राहू. तर आम्हाला लोकांना एकच सांगायचं आहे की तुम्ही जर कुठे जुडले असाल तर त्याच जागी तुम्ही कायम राहा आणि कायमस्वरूपी मदत करत राहा.
ओके. एका वाक्यात तुमच्या मंडळाची खासियत सांगा. एका वाक्यात तुमच्या मंडळाची खासियत कोण सांगणार?
हे जे तुम्हाला आता एवढे लोक दिसत आहेत ना, ही आमची खासियत आहे. प्रत्येक जण एक वेगळं काहीतरी आणतोय, प्रत्येक जणामध्ये काहीतरी टॅलेंट आहे, तो पुढे जाऊन काहीतरी करेल. तो तो कुठून आलेला आहे, तो तो नेताजी ग्राउंडचा मुलगा आहे, नेताजी ग्राउंड गणेशोत्सव मित्र मंडळाचा पोरगा आहे. तो तो इथून पुढे काहीतरी नाव चांगलं करेल तर कुठं नाव येईल, आमच्या ग्राउंडचंच नाव येईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती ईशान कोणाची?
चला, आता हे झालेलं आहे. मी सर्वांना एक मी काय सांगतोय, आपण एक गेम खेळणार आहे सर्व. मी काय सांगतो,
कुस्ती कुस्ती.
नाही नाही, अरे
सांगितलं भाऊ, तो प्रश्न घेतो फक्त. नाही जयेश भाऊ, उत्तर सांगा, तुम्हाला द्यायचं आहे.
माझा एक प्रश्न होता, माझा नाही लोकांचाच प्रश्न आहे हा, की आपल्यामधून तू कोणाला असं वाटतंय की नगरसेवकचा दावेदार राहील या वर्षी?
आमच्याकडे ना, आमच्याकडे आमचे मोठे बंधू आहेत जयेश भाऊ वावदे म्हणून, ज्यांचं आम्हाला कायम मार्गदर्शन असतं. तर त्यांच्याकडे तुम्हाला मी एक दाखवतो की जयेश भाऊ वावदे कोण आहे बुवा. तो माणूस आमच्या पाठीमागे काम करतो, तो हा जयेश भाऊ वावदे आहे आमचा. कायम त्यांचं आम्हाला मार्गदर्शन राहतं. 2 मिनिटं ते बी सांगतील तुम्हाला की काय त्यांची तयारी.
जय श्रीराम.
आणि मी असं सांगतो, हे सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत, लहान भावासारखे आहेत. यांचा मागच्या वर्षी हट्ट होता की आपल्याला गणपती बसवायचा आणि हा हट्ट लहान भाऊच करणार आहे, त्याच्यामुळे हा हट्ट पूर्ण करणं मोठ्यांचं काम असतं. पण तो हट्ट पूर्ण करायची वेळच नाही येऊ दिली. तेच एवढे परिपूर्ण आहे की त्यांनीच एवढे मोठे डोलारे दोन्हीच्या दोन्ही वर्ष उभे करून दिले. त्याच्यामुळे माझ्या जी पण काही माझी कारकीर्द असेल नसेल, राजकीय फायदा असो नको असो, पण हे सगळे माझे लहान भाऊ, कोणीच माझ्या कोणीच परिचयाचं नाही. लहानपणापासून 3 वर्षापासूनची ओळख आहे सगळ्यांची. आमचा बॉन्डिंग असा आहे की सगळ्या सुखदुःखामध्ये आम्ही नेहमी सगळेजण सोबत असतो. कधी कधी मला असं वाटतं की ते माझे मोठे भाऊ आहे, असे सगळेजण वागतात माझ्याशी. तर हे सगळेजण मला जे भेटलेले आहेत माझ्या आयुष्यात, एक सो एक नगिने आणि एक सो एक हिरे.
हे उत्तर भारी होतं.
आणि ही जी आमची मैत्री आहे, आमचा जो बॉन्ड आहे तो कायम असाच राहू दे. आणि गणपती बाप्पाजवळ मी प्रार्थना करतो की यांची जे पण आमची सगळ्यांची जी मैत्री आहे ती अजून शतकोन शतकं आमची मैत्री अशीच अबाधित राहू दे.
क्या बात आहे. आता हे चिठ्ठ्या येऊन गेल्या आहे. आता याच्यामधून आपण 10 चिठ्ठ्या निवडणार आहे आणि त्यांच्यामध्ये खेळ खेळवणार आहे. हा नाही, <laughs> तेच तेच तेच.
पाच.
तर पहिली चिठ्ठी दीपेश बदाने. कोण आहे? अरे अरे तू ऋषिकेश चव्हाण.
खाली चिट्टी बी टाकली हो पोरांनी असं.
दर्शन शिंदे.
किती निघाले?
चार झाले.
4 झाले.
प्रजय
प्रजय साळुंके,
गेम चेंजर माणसाचं नाव आलेलं आहे डायरेक्ट आता.
कार्तिक चौधरी. अरे आहे की नाही?
नाव नाव कोण आहे?
<laughs> अरे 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 अरे
मंडळात स्वागत आहे. झालं ना, सहा झाले ना, सहा झाले ना. किती झाले? किती झाले? सहा झाले का?
टूर गँग.
झाले ना, सात काढायचे, सहा सात चार आपले.
रितेश मोरे.
रितेश मोरे,
मोरे, रितेश मोरे आहे बलून. चिन्मय कोण आहे?
चिन्मय डॉक्टर.
ते बोलो विचारा मग.
किती झाले?
अजून तीन काढ, तीन. हा, तीन काढ.
काय शेवटची आता
नाही ना, नाही ना, तीन बाकी, तीन बाकी ना.
तीन बाकी का?
अर्ध नाही नाही नाही.
राज पाठक,
राज पाठक.
अरे राज पाटील, राज पाटील.
ए चिट्ट्या किती झाले? राज पाटील तो तिकडे तिकडे.
चला चला
किती किती बाकी? झाले, 10 झाले.
चला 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 चला.
एक शेवटची.
तर मंडळी ऐका ऐका मंडळी, गेम असा आहे की ना तुम्हाला एक फुगा दिला आहे, तुम्ही पायाला बांधलेला आहे, बरोबर? तर तुम्हाला एकामेकांचा फुगा फोडायचा आहे. हा स्टार्ट नाही, जा सर्कल मध्ये येऊन जा, सर्कल मध्ये गोल करा. 3 2 1. बापरे,
ओम साईराम विक्की बाबा. ए ए ए.
कोल्हे जिंकलेला आहे, त्याला विनर घोषित करून दे ना मग.
शेवटी फक्त हाच मुलगा बाकी आहे. भाऊ तू जिंकलाय.
पळालोय मी, पळाला.
व्हिडिओ खूप छान बनला आहे असं मला वाटतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि परत मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहे. तोपर्यंत नमस्कार.